चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारताच्या जबरदस्त कामगिरीमुळे क्रिकेट प्रेमी एकदम आनंदात आहेत. पण यासोबत एक नवीन वाद निर्माण झाला आहे आणि हा वाद आहे भारतीय संघाचा कॅप्टन रोहित शर्मा यांच्या फिटनेस आणि कर्णधार पदावर. काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या शमा मोहम्मद यांनी रोहित शर्मावर प्रश्न उपस्थित केले आणि ही चर्चा सोशल मीडियापासून डायरेक्ट राजकारणापर्यंत पोहोचली. तर चला, हा काय विषय आहे यावर आपण सविस्तर चर्चा करूया. तर मंडळी, शमा मोहम्मद यांनी असे म्हटले होते की रोहित शर्मा जास्त वजनाचे आहेत, त्यांनी वजन कमी करावे. त्याचबरोबर त्यांनी रोहितची तुलना सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, महेंद्रसिंग धोनी अशा काही क्रिकेटरशी करताना म्हटले की रोहित शर्मामध्ये वर्ल्ड क्लास असं काय आहे? ते तर सरासरी दर्जाचे प्लेअर आणि कॅप्टन आहेत. ते तर नशिबाने भारतीय टीमचे कॅप्टन झाले आहेत. याच विधानाने सोशल मीडियावर वादळ निर्माण केले आहे. तर भाजपने या विधानाला बॉडी शेमिंग आणि सेल्फ मेड चॅम्पियनचा अपमान आहे असे म्हटले. भाजप नेता शहजाद पुनावाला यांनी म्हटले, जे लोक राहुल गांधी कॅप्टन असताना 90 निवडणुका हरले आहेत, ते लोक रोहित खराब कॅप्टन आहे असे वक्तव्य करतात. हा वाद वाढल्यानंतर काँग्रेसने स्वतःला शमा मोहम्मद यांच्या विधानापासून वेगळे ठेवले. काँग्रेस नेता पवन खेडा यांनी सांगितले की हे विधान पक्षाच्या विचारसरणी विरुद्ध आहे. नंतर काँग्रेसने म्हटले की आमची पार्टी खेळाडूचा सन्मान करते आणि शमा यांना पोस्ट डिलीट करण्यासाठी सुद्धा सांगितले आहे आणि यानंतर त्यांनी आपली पोस्ट डिलीट केली. शमा यांनी नंतर स्पष्टीकरण देताना सांगितले की त्यांचा हेतू कोणाचा अपमान करणे नव्हता, तर तुलना करणे हा होता. पण मंडळी, शमा मोहम्मद आहेत तरी कुठल्या? शमा मोहम्मद मूळच्या केरळच्या आहेत. 2018 मध्ये त्यांना काँग्रेसच्या राष्ट्रीय मीडिया पॅनलिस्ट म्हणून नियुक्त करण्यात आले होते. नंतर त्यांना पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्त्याची जबाबदारी देण्यात आली. शमा त्यांच्या विधानामुळे आणि पोस्टमुळे चर्चेत असतात. 2019 मध्ये त्या चर्चेत आल्या होत्या, जेव्हा लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी काँग्रेसच्या तिकीट वाटपावर प्रश्न उपस्थित केले होते. त्यावेळी शमा यांनी म्हटले होते की जेव्हा संसदेत महिला आरक्षण विधेयक सादर करण्यात आले आहे, अशा वेळी काँग्रेसने केरळमध्ये अधिक महिलांना तिकिटे दिली पाहिजेत. तर मंडळी, मंत्री महोदय मनसुख मांडविया यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी एक्स वर पोस्ट केली की खेळाडू त्यांची प्रोफेशनल लाईफ चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात, तर राजकीय पक्षांनी त्यांच्यावर कमेंट्स करणे टाळावे आणि टीम मधील त्यांच्या जागेवर प्रश्न उपस्थित करणे हे निराशाजनक आहे. तर मंडळी, रोहित शर्मा यांनी भारतासाठी अनेक मोठ्या मॅच मध्ये मोठी कामगिरी केली आहे. त्यांच्या कर्णधार पदाखाली भारताने T20 world cup जिंकला आणि चॅम्पियन ट्रॉफीमध्येही संघाने उत्कृष्ट कामगिरी केली आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण या वादासोबतच भारताने न्यूझीलंडला 44 धावांनी पराभूत करून ग्रुप ए मध्ये अव्वल स्थान मिळवले आहे. श्रेयस अय्यर आणि वरुण चक्रवर्ती यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे संघाने सेमीफायनलमध्ये प्रवेश सुद्धा केला आहे. आता 4 मार्च रोजी भारताचा सामना ऑस्ट्रेलिया विरुद्ध आहे, म्हणजे आज मी हा व्हिडिओ शूट करतो त्याच दिवशी. तर मंडळी, क्रिकेट हा एक खेळ आहे जो देशाला जोडतो. खेळाडूंच्या मेहनती आणि त्यांच्या योगदानाला राजकारणापेक्षा वर ठेवले पाहिजे. रोहित शर्मा आणि Team india साठी आपल्या शुभेच्छा. सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारताच्या विजयासाठी देश त्यांच्या सोबत आहे. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या वादाबद्दल काय वाटते. जय हिंद.